हॅलो नमस्कार सखींनो, Ujjwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण या ना गाजर पोहे याचं कटलेट बनवणार आहोत. तर हे पहा, पहिले मी गाजर घेते किसलेलं, एक गाजर घेतलं मी किसलेलं. त्यात भिजवलेले पोहे घ्यायचे, दोन तीन चार चमचे घेतलेले आहेत मी. हे पहा, त्यात एक बटाटा घेतलेला आहे मोठा किसलेला, उकडून किसून घेतलेला आहे मी. हे पहा, उकडून किसून घेतलेला आहे. गाजर घातलेला आहे त्यामध्ये आपण. तर त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत, थोडीशी हळद पावडर, एक चमचा धना पावडर, चवीनुसार लाल तिखट घ्यायचे आपल्याला. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घ्या. थोडंसं कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घ्यायचे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता. त्याच्यात ओवा घालायचा आहे थोडासा, त्यात तीळ घालायचे एक चमचा, चाट मसाला घालायचा एक चमचा, तुमच्या आवडी आवडीनुसार घालू शकता तुम्ही. त्यात कोथिंबीर घालायची. हे पहा, आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. असं एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचा आहे त्याचा. पोहे, बटाटा आणि गाजर, बाकीचे मसाले घालून घ्यायचे आणि गोळा करून घ्यायचा आपल्याला एक जीव. हे पण झालेला आहे गोळा. हे पहा, आता आपण त्याचे कटलेट बनवून घेऊया. हे बघा, लिंबा एवढा गोळा घ्यायचा, थोडासा मोठा घेतला तरी चालेल. आता त्याला आपण आकार देऊया. हे पहा, असा आकार द्यायचा आहे. आता मी असेच कटलेट बनवून घेते. हे पहा, मी असे कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये तांदळाची पे पेस्ट आणि कॉर्नफ्लॉवर, तांदूळ आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतलेली आहे, थोडंसं मीठ घालून.
आणि शेवयांचा चुरा करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये बारीक असा. हे पहा, आता आपलं तेल गरम ठेव करायला ठेवलेलं आहे. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत, ही जी पेस्ट तांदूळ आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ना, त्याच्यामध्ये प्रत्येक कटलेट अशी बुडवून घ्यायची आहे. अशी बुडवून घ्यायची आणि मग ह्या शेवयांमध्ये असं बुडवायचे आणि मग तेलामध्ये सोडून घ्यायचे. असे सर्व मी आता करून घेते. हे पहा, चार चार मी असे सोडून घेतलेले आहेत आणि मध्यम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत ते, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. हे पहा, गाजर पोह्यांचे कटलेट करतो आहोत आपण हे. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता उलटे करून घेऊया आपण. खूप असे खरपूस होतात हे. हे पहा, छान असे आपले तळून झालेले आहेत. हे पहा, बघा, आता काढून दाखवते मी तुम्हाला, काढून घेते आणि दुसरे बाकीचे तळून घेते. हे पहा, किती छान असे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झाले. पहा कसं छान असा खरखर आवाज येतोय. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. उरलेले मी आता तळून घेते. हे पहा, दुसरी बॅच पण मी सोडली होती. तीन तीन चार चार असे मी तळून घेतलेले आहे. ते हे पण काढून घेते. अजिबात तेलकट होत नाही ते. तुम्ही मी सांगितले ह्या पद्धतीने केले ना, अजिबात तेलकट होत नाहीये. हे पहा, आपले कटलेट तयार झालेले आहेत. कटलेटची रेसिपी तयार.